ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाशिवरात्री यात्रेतील जागा एकाच एजंटाच्या घशात घालण्याचा प्रकार, मुख्याधिकाऱ्यांनी लकी ड्रॉ पद्धतीने जागा देण्याची मागणी. महाशिवरात्रीनिमित्त भरणाऱ्या कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेतील खेळणी पाळण्यांसाठी एकाच एजंटाला प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान यांनी टेंडर प्रक्रिया राबवून अडीच एकर जागा घशात घालून जागेचा घोडेबाजार केला आहे, असा आरोप सर्वपक्षीय यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी करत ही प्रक्रिया रद्द करून सर्वच पाळणेवाल्यांना लकी ड्रॉ पद्धतीने जागा द्यावी, अन्यथा बुधवारी कुरुंदवाड शहर बंदची हाक देण्यात आली आहे.
दरम्यान जिल्हा न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय प्रशासक चौहान यांचा राजीनामा नाट्य अशा यात्रेच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडून त्यावर पडदा पडला असताना पुन्हा यात्रेची जागा देण्याबाबत नवीन वादाला आता तोंड फुटले आहे. त्यामुळे कुरुंदवाड शहरातून नैराश्याची लाट पसरत आहे. मुख्य अधिकाऱ्यांनी समितीच्या मागणीला विरोध केल्यास शिवतीर्थाजवळ घोरपडे यांच्या शेतात समांतर यात्रा भरवण्याचा इशाराही दिला आहे. या मागण्यांचं निवेदन प्रशासक तथा मुख्याधिकारी चौहान यांना देत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हा अधिकारी सो प्रांत अधिकारी आणि तहसीलदार शिरोळ यांना देण्यात आले आहेत. कुरुंदवाड येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीमध्ये सर्व प्रकारचे पाळणे येत असतात. यावर्षी पालिकेने पाळण्याचे टेंडर काढून शहरातील काही एजंटांच्या मध्यस्थीने एका एजंटला जागा मंजूर केली आहे. तो एजंट जागेचा घोडेबाजार करून जादा दराने विक्री करणार आहे. त्यामुळे पाळण्याचा दर जादा होतात आणि गोरगरीब जनतेलाही महागाई परवडत नाही आणि पाळण्याचा आनंद घेण्यासाठी वंचित राहतात. म्हणून ही यात्रा गोरगरिबांना स्वस्तात उपलब्ध करून देण्यासाठी सदरची प्रक्रिया रद्द करून सर्वांना कमी दरात जागा द्यावी, यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय यात्रा कमिटीमार्फत चळवळ उभी करण्यात आल्याचं सांगितलं.
अधिकाऱ्यांनी तीन टेंडर आल्याशिवाय टेंडर फोडत नाहीत आणि त्याला मान्यता देत नाहीत, पण इथं एकच टेंडर दिलं आणि यात्रा कमिटीचं यातून नुकसान केलं. कारण तीन टेंडर जर आले असते तर यात्रा कमिटीला याच्यापेक्षा जास्त पैसे मिळाले असते आणि हे जे नुकसान यात्रा कमिटीचं झालेलं आहे त्याला सर्वस्वी जबाबदार मुख्याधिकारी राहतील. कारण जर टेंडर करायचंच होतं तर एक दोन तीन दिवसाचा अवधी देऊन सर्व पाळणेवाल्यांना बोलवून जर टेंडर केलं असतं तर जनतेचा सुद्धा फायदा झाला असता आणि यात्रा कमिटीचा सुद्धा फायदा झाला असता. अशा पद्धतीचं हुकमी जे स्वरूप ही यात्रा कमिटीला या मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून लागलेलं आहे याचा आम्ही निषेध करतो आणि मी त्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो, विनंती करतो की सहा तारखेपर्यंत त्यांनी या राहिलेल्या चार पाळणेवाल्यांना त्या अडीच एकरामध्ये जागा द्यावी, नाहीतर सहा तारखेला कुरुंदवाड बंद ठेवून याचा आम्ही भव्य मोर्चा नगरपालिकेवर काढून त्याचा निषेध व्यक्त करेन. या यात्रा कमिटीला किंवा या कुरुंदवाडच्या यात्रेला कोणताही गालबोट लागू नये अशी आमची यात्रा कमिटीची इच्छा आहे. त्याच पद्धतीनं कोणताही गालबोट लागू नये यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा प्रयत्न करावा एवढंच मी त्यांना.
शिष्टमंडळ शिव मुख्याधिकाऱ्यांना जाऊन भेटलं. अठ्ठावीस तारखेला टेंडर काढलं आणि एकोणीस तारखेला टेंडर लगेच फोडलं आणि ते पण एकच पाळणेवाल्याचा अर्ज आला असं म्हणतात. बाकीचे चार पाळणेवाले त्याच्यातनं कायम जवळजवळ मला वाटते साठ सत्तर वर्ष ते येतात. आज त्यांच्या तीन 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 पिढ्या आज त्या पाळण्याच्या इथं येतात, त्यांचा विचार केला गेला नाही.
एकाच पेपरला दिल्यात ते बी खुलासा करा.
आमचं मत काय होतं, आम्ही साहेबांना विनंती केली, साहेब की एवढे पाळणेवाले गेली साठ सत्तर वर्ष येतात आणि आमची विनंती आहे जसं त्या पाळण्याला दिलाय तसं ह्या पाळण्याला तुम्ही जागा ऍडजस्ट करून द्या. एकूण साडेपाच एकर जागा आहे, त्या साडेपाच एकर जागापैकी अडीच एकर जागा एकाच त्या पाळणेवाला म्हणजे एजंटला दिल्या, पाळणेवाला दिली नाही, एक एजंट आहे आणि त्या एजंटला दिल्या. त्यांनी पण ते सांगितले. आमची विनंती काय आहे की त्या पाळण्याला दिल्यानंतर जो शंभर रुपये आणि सत्तर रुपये एक जर पाळणा झाला तर शंभर रुपये आणि सत्तर रुपये दर करणार आहे. जर ही चार पाळणं झाली तर किमान पन्नास रुपये दर, चाळीस रुपये दर होईल अशी आमची विनंती होती. ती आमची विनंती मुख्य अधिकाऱ्यांनी सपशेल अशी धुडकावून लावली. त्यामुळं उद्या आम्ही आज अर्ज देतोय, जर मुख्य अधिकाऱ्यांनी दोन दिवसात याचा निर्णय घेतला तर ठीक, नाहीतर त्यांच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं दिनांक सहाला दुपारी बारा वाजेपर्यंत कुरुंदवाड गाव बंद आणि ह्या मुख्य अधिकाऱ्यांच्यावर भव्य असा मोर्चा जाणार आहे असं मी कृती समितीच्या सर्व पक्षीय कृती समितीच्या वतीनं जाहीर करतो.
आज जागा उपलब्ध करून देतोय. आता ह्या वेळेला या मुख्याधिकाऱ्यांनी वेगळाच नियम करून एका रात्रीत अठ्ठावीस तारखेला त्यांनी पेपरला जाहिरात देऊन एकोणतीस तारखेला बेकायदेशीर जो प्लॉट देण्यात देण्यात आलेला आहे त्यांना त्या एका एकाच एकाच प्लॉट धारकाला, एकाच पाळणेवाल्याला, तो पाळणेवाला नसून तो एक दलाल आहे, एजंट आहे, त्या एजंटला जो अडीच एकरचा प्लॉट त्याला देण्यात आलेला आहे आणि त्या त्या जागेत दोन नंबरचे सगळे व्यवसाय चालू करणार आहेत आणि दोन दोन नंबरच्या व्यवसायासाठी ही मुख्याधिकाऱ्यांनी जागा त्या पाळणेवाल्याला उपलब्ध करून दिल्या. हे आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतोय या गोष्टीचा. आणि सर्व खरा खऱ्या अर्थानं गावाला सगळ्या विश्वासात घेऊन ही जत्रा जत्रेचा जत्रा भरवायला पाहिजे होती. मुख्याधिकारी वेगळा नाटक करून मी यात्रा कमिटीचा पदस्थितीचा राजीनामा देतो असं सांगून जे नाटक केलं मुख्याधिकाऱ्यांनी आणि ह्या हे उद्योग करण्यासाठीच ते नाटक केलं आणि ते नाटक उघड झालं, कारण एकट्यालाच प्लॉट दिला. तो प्लॉटवाला, जो प्लॉट पाळणेवाला या कुरुंदवाडमध्ये कधीही याच्यापूर्वी पाळणे लावलेला नव्हता. तो प्लॉट भाड्यानं घेऊन तो दुसऱ्या पाळणेवाल्यांना विकणार आहे आणि अशा पद्धतीने गैरकृत्य करणाऱ्या मुख्याधिकाऱ्याचा जाहीर निषेध करतो. आणि सर.
पाळण्याचे दर या गावातल्या या गावातल्या पाळण्याचे दर माफक असावेत. तीस रुपये किंवा चाळीस रुपये एवढ्या माफक दरानं पाळणा उपलब्ध जनतेसाठी उपलब्ध व्हायला पाहिजे. या सर्व पक्षीय सर्व कृती समितीचं सर्व पक्षाचं हेच मत आहे की या गावातल्या लोकांना कमीत कमी दरानं पाळणा उपलब्ध व्हायला पाहिजे. या महागाईच्या ह्याच्यात जवळजवळ सत्तर शंभर रुपये महागानं जो पाळणावाला पाळणावाला घेणार तो घेऊन दुसऱ्याला विकत भाड्यानं देणार, त्यापेक्षा डायरेक्ट पाळण्यावाल्यांना देऊन कमीत कमी पाळण्यावाल्यांना जास्तीत जास्त सामावून घेऊन कमीत कमी दरात या गावातल्या लोक जनतेला कमीत कमी दरामध्ये पाळणे उपलब्ध व्हायला पाहिजे. एवढीच आमची सर्व पक्षाच्या वतीनं आणि शिव.
गेल्या अनेक वर्षापासूनच्या यात्रेच्या जागेला लिलाव ज्या पद्धतीनं होत आला आहे त्या परंपरेला प्रशासनाने फाटा देत त्या परंपरेला प्रशासकांनी फाटा देत एकाच्या घशात जागा घालून इतर व्यावसायिकांच्यावर अन्याय केला असल्याच्या भावना व्यक्त करत सदर प्रक्रिया रद्द करावी आणि सर्वांना जागा द्यावी अशी मागणी उगळे, मालवेकर, सावगावे, आवळे, सुरेश बिंदगे आदींनी केली आहे. यावेळी बबलू पवार, आयुब पट्टेकरी, तानाजी आलासे, पप्पू पाटील, रघु नाईक, आप्पासाहेब भोसले, अभिजित पाटील, अक्षय आलासे, धम्मपाल ढाले, महावीर आवळे, प्रवीण खबाले आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.